अजित पवार मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद, मोदी शाह मुर्दाबाद. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या भाजपाचा, पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या भाजपा सरकारचा. लढेंगे, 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 हर जोर जुलूम की टक्कर में, हर जोर जुलूम के टक्कर में, जो हिटलर की चाल चलेगा, जो हिटलर की चाल चलेगा. वेळ होती ते साडेतीन चारला त्या जागेमध्ये येऊ इच्छित होते, मात्र त्यांना येऊ दिलं नाही. तदनंतर जवळपास साडेसहा पावणे सातच्या दरम्यान आशिम सरोदे यांच्या घरापासून ते निघले असता त्यांच्यावर चार ते पाच ठिकाणी अतिशय आक्रमक पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी, भारतीय जनता पक्षाच्या गुंड आणि आर एस एसच्या गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला केला. हा हल्ला करत असताना त्या गाडीमध्ये पाच लोक होते, त्यामध्ये काही महिला होत्या. हल्ला करत असताना पहिल्या
आतंकवादी भाजपा सरकार काढून टाका,
काढून टाका, काढून टाका.
गोडसेवादी आतंकवाद नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार.
गोडसेवादी आतंकवाद नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार.
अरे नरेंद्र मोदी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याची दहशती नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार.
अरे हिटलर जो भी चाल चलेगा, अरे दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
निखिल वागळेंवर हल्ला करणाऱ्या हिंदुत्ववादी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निखिल वागळेंवर हल्ला करणाऱ्या फॅसिस्ट सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
वरना कुर्सी खाली करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
निखिल वागळेंवर हल्ला करणारा हिंदुत्ववादी.
आपण सर्व सामाजिक संस्था, संघटना आणि इंडिया आघाडीच्या घटक पक्षाच्या माध्यमातून काल पुणे शहरामध्ये विद्येचं माहेरघर असणाऱ्या, सांस्कृतिक माहेरघर असणाऱ्या पुण्यनगरीमध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, विचारवंत डॉक्टर विशंभर चौधरी, ॲडव्होकेट आशिम सरोदे यांची निर्भय बंधो आंदोलनाची सभा काल सायंकाळी सहा वाजता राष्ट्र सेवा दलाचं पर्वती पायथ्याचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी सभा होती. आणि या सभेच्या अगोदर निखिल वागळे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, हे गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये पत्रकारिता करतात. संपूर्ण देशाला त्यांचा परिचय आहे, राज्याला परिचय आहे. नुकताच भारत सरकारच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न अशा प्रकारचा पुरस्कार जाहीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केला. त्यावर प्रतिक्रिया देताना निखिल वागळे यांनी एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराचा सन्मान केला अशा प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली. आता त्यांनी ती प्रतिक्रिया व्यक्त केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी पुण्यामध्ये मागणी केली. आणि निर्भय बनो आंदोलनाच्या माध्यमातून जी सभा होती ती सभा आम्ही त्या ठिकाणी उधळून लावू अशा प्रकारची जाहीररित्या पोलिसांना पत्र देऊन भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या लोकांनी त्या ठिकाणी घेतली. काल ती सभा सायंकाळी सहा वाजता होती. आम्ही चार वाजता त्या ठिकाणी सगळे पोहोचलो. त्या सभेच्या हॉलमध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन बसण्याचा प्रयत्न केला असता साडेचार वाजता त्या पर्वती पायथ्याच्या कार्यालयाच्या गेटच्या समोर जवळपास दोन अडीचशे भारतीय जनता पक्षाचे लोक झेंडे घेऊन पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्या ग्राउंडच्या त्या गेटच्या समोर येऊन उभे ठाकले. त्यांनी आतून बाहेरून घोषणा, रस्ता अडवून घोषणा द्यायला सुरुवात केली. आतमध्ये आम्ही सगळे लोक होतो. आम्ही आलो गेट जवळ, आम्ही घोषणा द्यायला सुरुवात केली, गेट बंद करण्यात आलं. पोलीस त्यावेळी आम्हाला आतमध्ये असताना थांबून देत नव्हते, जाऊन हॉलमध्ये बसा असं सांगत होते. मात्र दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे लोक त्या ठिकाणी भर रस्त्यावरती दोन अडीच तास त्या ठिकाणी घोषणा देत होते, धिंगाणा घालत होते. डाव्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे काही लोक आले, आणि त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाचा बुक्का आमच्या अंगावरती सगळ्यांच्यावर टाकला. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, इतर काही कार्यकर्त्यांच्या अंगावरती तो बुक्का पडला. त्याला प्रत्युत्तर म्हणून काही कार्यकर्त्यांनी चप्पल फेक त्यांच्यावरती आंदोलन झालं.
पोलिसांचं पण सहकार्य होतं असं त्याच्यातनं जाणून येतं. काल आम्ही ज्यावेळेस तिथे त्या सभेच्या ठिकाणी गेलो, सभेचं परमिशन असताना, बंदिस्त हॉलमध्ये सभा असताना तुम्ही त्यांना बाहेर मोर्चाची परमिशन दिली कशी? इतका पोलीस फौजफाटा असताना या गाडीवर हल्ला होऊ कसा शकतो? हे सगळे प्रश्न पोलिसांच्या बाबतीत प्रश्न उपस्थित करणारे आहेत, प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे आहेत. एवढा पोलीस फाटा असताना गाडीवर हल्ला होतो आणि पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेतात, तर यामध्ये सरळ सरळ असा उद्देश आहे की माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा कदाचित पोलीस कमिशनरला फोन झाला असेल आणि जे काही व्हायचं ते होऊ द्या, तुम्ही बघ्याची भूमिका घ्या, अशा प्रकारच्या सूचना ह्यांना दिल्या असल्यामुळे पोलीस पोलीस प्रशासनाला अतिशय निष्क्रिय पद्धतीनं भूमिका घेतली. याचा पूर्वी प्रथमतः मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो.